ओला कंपनी भारतातल्या इलेक्ट्रिकल व्हेईकल मार्केटमधलं मोठं नाव. 2024च्या सुरुवातीला कंपनीचा मार्केट शेअर 50 टक्क्यांच्या वर होता, पण वर्षाच्या शेवटाकडे जाता जाता तो कमी होत गेला. 2024मध्ये ओलाने 4 लाखांच्या वर गाड्या विकल्या आणि 35% मार्केट शेअरही मिळवला. त्यावेळी बजाजचा मार्केट शेअर 32% तर टीव्हीएसचा 31% होता. पण 2025 सुरू झालं आणि जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच या दोन्ही कंपन्यांनी ओलाला तिसऱ्या नंबरवर टाकलं. या पिछाडीमागे एकच कारण नाहीये. कधी ओलाच्या इलेक्ट्रिकल स्कूटर्समध्ये लागलेल्या आगीमुळे, कधी गाडीतल्या पार्ट्स आणि त्याच्या सर्व्हिससाठी येणाऱ्या खर्चामुळे, तर कधी ओलाचे सीईओ भाविश अगरवाल यांच्या विधानांमुळे ओलाचा मार्केट शेअर कमी होत गेला. या सगळ्या अडचणी असतानाच ओलाच्या अडचणीत आणखी एक भर पडली आहे. Maharashtra RTO विभागाच्या एका कारवाईमुळे ओलावर आता महाराष्ट्रातले 100पेक्षा जास्त शोरूम बंद करावे लागणार असल्याची वेळ आल्याचं सांगितलं जात आहे. RTOने ओलावर नेमकी काय कारवाई केली आहे, त्यामागची कारणं काय आहेत, या सगळ्यावर ओलाचं स्पष्टीकरण काय आणि याचा ग्राहकांवर कसा परिणाम होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी प्रकरण काय आहे ते समजून घेऊ. ओलाच्या मते कंपनीने यावर्षी फेब्रुवारी महिन्यात जवळपास 25,000 इलेक्ट्रिक स्कूटर देशभरात विकल्या, पण सरकारच्या वाहन पोर्टलवरचा डेटा दाखवतो की त्यापैकी केवळ 8,647 गाड्यांचंच रजिस्ट्रेशन झाले. ओलाने या गाड्या विकताना एकतर दुसऱ्या शोरूमचे ट्रेड सर्टिफिकेट आपसात शेअर केले किंवा रजिस्ट्रेशन शिवायच गाड्यांची विक्री केली. याच मुद्द्यावरून ओलाच्या विरोधात अनेकांनी तक्रारी केल्या होत्या. पंजाबमध्ये अशा प्रकारे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय गाड्या विकल्या म्हणून ओलाची काही शोरूम्स बंद करण्यात आली होती. जबलपूरमध्येही अशा तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर तिथलंही शोरूम बंद करण्यात आलं. आता पुढे जाण्याआधी हे ट्रेड सर्टिफिकेट आणि गाड्यांच्या विक्रीसाठी नेमके काय कायदे पाळावे लागतात त्याची माहिती घेऊयात. सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्ट 1988 आणि सेंट्रल मोटर व्हेकल नियम 1989चा नियम 33 यानुसार वाहनांच्या डिस्ट्रीब्युटर आणि मॅन्युफॅक्चररला वाहनाच्या रजिस्ट्रेशनसाठी ट्रेड सर्टिफिकेटची गरज असते. तर नियम 35नुसार वाहन विक्री, प्रदर्शन किंवा व्यापारात सहभाग असणाऱ्या प्रत्येक डीलर्स, शोरूम किंवा स्टोअरकडे हे सर्टिफिकेट असण्याची गरज असते. पण जर हे सर्टिफिकेट नसेल तर डिस्ट्रीब्युटर आणि मॅन्युफॅक्चररवर सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्ट 1988च्या सेक्शन 192नुसार कारवाई होऊ शकते. ब्लूमबर्ग न्यूजच्या एका रिपोर्टनुसार 2022पासून ओला इलेक्ट्रिकने 4000 शोरूम्स उघडले, पण त्यापैकी केवळ 3400 शोरूम्सचा डेटा उपलब्ध आहे. 3400 पैकीही केवळ 100 शोरूम्सकडे कायद्यानुसार आवश्यक असलेलं ट्रेड सर्टिफिकेट होतं. याचाच अर्थ ओला इलेक्ट्रिकच्या 95% जास्त शोरूम्सकडे ट्रेड सर्टिफिकेट नाहीत. म्हणजे या शोरूम्सला दुचाकी वाहनांच्या प्रदर्शनासाठी, विक्रीसाठी आणि टेस्ट राईड देण्यासाठी कायद्याची परवानगीच नाहीये. यानंतर आता महाराष्ट्रात ओलाची अडचण नेमकी कशी आणि कधी वाढली, तर मार्च महिन्यात गुरुग्राममधल्या प्रीतपाल सिंग अँड असोसिएट्स कंपनीने वाहतूक विभागाकडे एक तक्रार केली, ज्यात ola electric ही कंपनी ट्रेड सर्टिफिकेट शिवाय शोरूम, स्टोअर आणि सर्व्हिस सेंटर महाराष्ट्रात उभे करत असल्याची तक्रार केली होती. या तक्रारीनंतर परिवहन विभागाने ओलाच्या शोरूम्सवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तेव्हा महाराष्ट्रात देखील असा प्रकार ओलाच्या माध्यमातून होत असल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ओलाच्या विरोधातल्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत संबंधित प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. त्या आदेशानुसार महाराष्ट्र परिवहन विभागाने RTOला एक सूचना दिली. त्यानुसार RTOकडून त्यांच्या भागातील ओलाच्या शोरूम्स आणि स्टोअर्सची तपासणी करण्यात आली. खरंच ओलाचे शोरूम व्हॅलिड ट्रेड सर्टिफिकेटशिवाय चालू आहेत का, त्याचा तपास सुरू झाला. महाराष्ट्रातल्या 55 शहरांमधल्या जवळपास 146 शोरूम्स या तक्रारीनंतर RTOच्या रडारवर आले. चौकशीच्या आदेशानंतर या सगळ्याच शोरूमवर छापे टाकून त्यांच्याकडची ट्रेड सर्टिफिकेट तपासण्यात आली. या तपासणीनंतर RTOच्या हाती काय लागलं त्याची माहिती देणारं एक पत्र 16 एप्रिलला जारी करण्यात आलं. त्यात RTOला पुढचे आदेशही देण्यात आले होते. महाराष्ट्राच्या जॉईंट ट्रान्सपोर्ट कमिशनर यांच्या या पत्रात दिलेल्या माहितीनुसार ola electric कंपनीच्या 146 शोरूम्सपैकी 121 शोरूम्स हे सर्टिफिकेटशिवाय चालू आहेत. त्यातले 75 शोरूम्स हे तेव्हाच बंद करण्यात आले. बाकीचे शोरूम्सही स्थानिक RTO अधिकाऱ्यांनी तत्काळ कारवाई करून बंद करावे असे आदेश देण्यात आले आहेत. RTOने केलेल्या कारवाईत ओलाची शोरूम्स तर बंद केलीच, पण त्यासोबतच 192 ओला इलेक्ट्रिक स्कूटरही ताब्यात घेतले आहेत. आत्तापर्यंत एकूण 100 पेक्षा जास्त शोरूम्स बंद झाली असली तरी या संख्येत अजून वाढ होण्याचीही शक्यता आहे. तसंच 109 शोरूम्सला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटीसमध्ये ओलाने देशभरातील त्यांच्या विक्री आणि सर्व्हिस सेंटरची संख्या, गेल्या 3 वर्षात मिळालेली ट्रेड सर्टिफिकेट आणि त्यांच्या तारखा उघड कराव्यात. कंपनीने फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्रात विकलेल्या इलेक्ट्रिक स्कूटरचे मॉडेल्स आणि डिटेल्स द्यावेत. रजिस्ट्रेशनशिवाय किती गाड्या ओला इलेक्ट्रिकने स्टोअर केल्या आहेत या सगळ्याची माहिती देण्याच्या सूचना दिल्या आहेत. या सगळ्यानंतर आता ओला इलेक्ट्रिकने नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय, तर ओला इलेक्ट्रिकने महाराष्ट्रातले त्यांचे शोरूम्स बंद होण्याबाबत 25 एप्रिलला स्पष्टीकरण दिलंय. त्यात ओला कंपनीला महाराष्ट्रातले शोरूम्स बंद करण्याबाबत कोणतीही अधिकृत नोटीस मिळालेली नाही, पण आम्ही या संदर्भात अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत, हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत असं त्यांनी सांगितलं. ओलाने आधी गाड्यांची विक्री आणि नंतर त्यांच्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू केली, त्यामुळे ओलाच्या अडचणी वाढल्या. ओलाकडून त्यांच्यावर करण्यात आलेली कारवाई चुकीची आणि पक्षपाती असल्याचंही काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलं होतं. आता शोरूम्स बंद झाल्यामुळे कंपनीचं नुकसान तर होणारच, पण यामुळे ग्राहकांनाही त्रास सहन करावा लागू शकतो. रजिस्ट्रेशन नसलेलं वाहन चालवणं हा कायद्याने गुन्हा आहे. अशी गाडी चालवली तर दंड होऊ शकतो. रजिस्ट्रेशनशिवाय वाहनासाठी विमा पॉलिसी मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक नुकसानही होऊ शकतं. गाडी विकतानाही यामुळे अडचण येते, गाडीची किंमत कमी होते. त्यामुळे ग्राहकांनी गाडी खरेदी करताना आधीच या संदर्भातली कागदपत्र तपासून गाडीची खरेदी करायला हवी.
आता ओलाच्या बाबतीत आणखी एक अडचण येऊ शकते, ती म्हणजे जर तुम्ही ओलाची गाडी घेतली असेल तर त्याच्या सर्व्हिससाठी किंवा एखादा पार्ट खराब झाला तर त्याच्या रिप्लेसमेंटसाठी लांबच्या शोरूममध्ये जावं लागू शकतं. थोडक्यात ओलाच्या गाड्या वापरणाऱ्यांची गैरसोय यामुळे वाढू शकते. या सगळ्याचा थेट परिणाम ओलाच्या खरेदी विक्रीवर होणार आहे. आधीच मार्केट शेअर कमी असताना आता शोरूम्स ही बंद झाले तर ओला महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यातून हद्दपार होण्याचीही भीती आहे. सरकारच्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळे ओलावर शोरूम बंद करण्याची वेळ आली आहे. देशभरातल्या ओला इलेक्ट्रिकच्या आणखी 270 शोरूम्सना कारणे दाखवा नोटीस बजावली जाईल असं RTO अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळे मार्केट शेअर कमी होत असताना शोरूम बंद होण्याचं हे संकट ओलासमोर आहे. तामिळनाडूमध्ये एकीकडे ola electric सगळ्यात मोठी electric two wheeler manufacturing factory सुरू करण्याच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे कंपनीची शोरूम बंद होत आहेत. या सगळ्यावर आता कंपनी नेमका कसा मार्ग काढणार, ओलाच्या कस्टमर सर्व्हिसवर यामुळे कसा परिणाम होणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.